पार्थ मराठा वधू वर सूचक केंद्राची ही आमची टीम आहे आणि हे असे आमचे नियम अटी आहे. तर हे हेमंत, काय नाव सांगा.
नमस्कार, मी हेमंत आहेर. माझा संपर्क नंबर शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस.
मी किशोर बोरसे पाटील. माझा संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी.
नमस्कार, मी पात्रेकर ज्ञानेश्वर. माझा संपर्क नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंच्याहत्तर.
नमस्कार, मी विनोद खैरनार पाटील. माझा संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो नऊ नव्वद छत्तीस.
ही अशी चौघा जणांची ऑफिसमध्ये सर्व्हिस देण्यासाठी टीम आहे आणि हे असं आमचं छोटंसं ऑफिस आहे. तर हे चौघजणं आणि मी पाचवा, असं आमचं पाच जणांची टीम आहे. आणि सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दररोज ऑफिस आमचं चालू असतं. फुल टाईम सर्व्हिस आहे. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच आमची पुण्यामध्ये शाखा आहे म्हाळुंगे येथे आणि त्या शाखेमध्ये मनीषा पाटील आणि अश्विनी सोनवणे ह्या दोन मुली आहे आणि दोघीही शनिवार रविवार ऑफिसमध्ये असतात आणि आवडलेल्या स्थळांना संपर्क करणं, मध्यस्थी करणं याचं काम करतात. तर मनीषा पाटील ही बालेवाडी तिकडंच राहायला असल्यामुळं ती शनिवार रविवार तसंच इतर वेळेसही तिच्या वेळेनुसार ती येऊन प्रत्यक्ष मुलांना व पालकांना भेट देऊ शकते. तसेच अश्विनी मॅडम, अश्विनी सोनवणे ही माझी मोठी मुलगी आहे. ती केशवनगरला राहते आणि तिचा संपर्क नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. केशवनगरहून ती शनिवार रविवार ऑफिसला भेट देते. इतर वेळेस वेबसाईटवर माहिती भरणं, व्हॉट्सअपवर फोटो बायोडाटा पाठवणं, आवडलेल्या स्थळांशी संपर्क करणं अशा पद्धतीच्या ती घरबसल्या सर्व काम करते आणि शनिवार रविवार ऑफिसला भेट देते. तसंच मनीषा जयकुमार पाटील ही माझी लहानी मुलगी आहे. तीसुद्धा शनिवार रविवार ऑफिसला जाते. तसंच इतर वेळेस तिच्या घरजवळ असल्यामुळं इतर वेळेसही कोणी येणार असेल ऑफिसला तर ती प्रत्यक्ष भेट द्यायला जाते. तिचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. आणि ऑफिसमध्ये एक मॅडम आहे, त्या मॅडमचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. असं तिघींनी मिळून ऑफिस ते पुण्यामधलं ऑफिस चालवतात. इथं आम्ही पाच जणांची टीम आहे आणि अशा पद्धतीनं इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची स्थळं दाखवून मध्यस्थी करून जमवण्याचं आम्ही काम करतो. तर असे आमचे ऑफिस आहे. तर आमचे ऑफिस कसे वाटले, आमची सेवा कशी वाटते कमेंट करून सांगा. काही चुकत असेल तर निश्चित आपण त्यात सुधारणा करू आणि चांगल्यात चांगलं स्थळ देण्याचा प्रयत्न करू. ऑफिसमध्ये जर नावनोंदणी करायची असेल तर आमची तीन हजार रुपये सहा महिन्याकरता फी आहे, पाच हजार रुपये एक वर्षाकरता फी आहे. शनिवार रविवार आम्ही मुलामुलींना चर्चासत्र ठेवत असतो, मुलामुलींची भेटगाठ करून देतो आणि ती मोफत असते. ज्यांना मोफत सेवेचा लाभ घ्यायचा त्यांनी शनिवार रविवार येऊन मोफत सेवेचा लाभ घ्यावा किंवा इतर वेळेस जर तुम्हाला सर्व्हिस पाहिजे तर इतर वेळेस सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये पुण्याला पण ऑफिस चालू असते, छत्रपती संभाजीनगरला पण ऑफिस चालू असते. तर त्यासाठी तीन हजार रुपये किंवा पाच हजार रुपये फी भरून ग्रुपला जॉईन तुम्ही करू शकता. आणि वेबसाईटवर जाऊन जर तुम्हाला काही स्थळांची माहिती पाहिजे असेल, ऑनलाईन डाटा माहिती भरायची असेल तर अश्विनी मॅडमशी संपर्क साधा. ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस या नंबरवर संपर्क साधा. त्या अश्विनी मॅडम तुम्हाला सविस्तर माहिती देतील.